चोर तो चोर वर शिरजोर, चोराच्या उलट्या बोंबा. मराठी भाषेतील म्हणी कमी पडतील अशी काँग्रेसची गत झाली आहे. इतकी वर्ष देश लुटला, आता 10 वर्ष त्यात खंड पडला म्हणून टॅक्स चोरीचा नवा फंडा राहुल गांधीच्या काँग्रेसनं राबवलाय. आपली सर्व बँक खाती गोठवली गेली असा कांगावा राहुल गांधी आणि काँग्रेसनं फ्लॉप शो ठरलेल्या भारत तोडो अन्याय यात्रेला प्रसिद्धीत आणण्यासाठी आणि जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी केला. तर सत्य हे आहे की काँग्रेसला 2018-19 मध्ये कर आकारणीनुसार 103 कोटी रुपये देणं होतं, जे त्यांनी दिले नाहीत, ज्यावर व्याज 32 कोटी रुपयांपर्यंत वाढलं. जेव्हा जेव्हा आयकर विभागानं काँग्रेसकडून थकबाकी वसुलीची मागणी केली तेव्हा ही रक्कम जमा करण्यास सांगितल्यावर काँग्रेसनं किरकोळ रक्कम जमा करून आयकर विभागाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसनं कधी कर आयुक्तांसमोर तर कधी आयकर अपील न्यायाधिकरणाकडे दाद मागितली, पण थकबाकीची रक्कम जमा केली नाही. काँग्रेसच्या हेराफेरीला कंटाळून आयकर विभागानं काँग्रेसकडे थकीत असलेले 115 कोटी त्यांच्या खात्यातून गोठवले, ज्याला काँग्रेस आपली सर्व बँक खाती गोठवल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करत होती. आकड्यामध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या काँग्रेसला हे एका घराण्याचं सरकार नसून जनतेचं सरकार आहे हे अजून उमजलेलं नाही. इथे प्रत्येक पक्षाला योग्य हिशोब द्यावा लागेल आणि कर जमा करावा लागेल.